आज छोट्या खानी ज्यांचा आज जन्मदिवस आपण साजरा करतो असे कोपरगाव शहरातील सुप्रसिद्ध असे homeopathy doctor doctor Deepak Pagare sir यांचा आज जन्मदिवस. खऱ्या अर्थानं डॉक्टरांसंग माझा संपर्क या एवढ्या वर्षामध्ये आला तो पण असलम भाईमुळं. आम्ही बँगलोर येथे आमचा काही ॲडमिशनच्या निमित्तानं प्रवास झाला, त्यावेळेस आमची खरी मैत्री त्या ठिकाणी झाली. याच्यापूर्वी संदीप भाऊशी माझी, त्यांचे लहान भाऊ, त्यांच्याशी माझी चांगली ओळख होती, कारण ते नगरसेवक असल्यामुळं आणि आम्ही नगरसेवक असल्यामुळं आमचा संपर्क चांगला होता, चांगले संबंध पण होते मैत्रीचे. सरांसंग आमचे कधी संबंध आले नाही, पण असलम भाईमुळे संबंध आले तर आम्ही बँगलोरला गेलो. बँगलोरला जाताना आज दुपारीच मी माझ्या सोशल मीडियावर तो प्रसंग टाकला. जाताना म्हणजे कोपरगाव ते नगर डॉक्टरांनी त्यांची गाडी होती, त्या गाडीमध्ये आम्हाला तो प्रसंग सांगितला. सॉरी, गाडी त्यांची होती, चालू होती. कोरोनाच्या त्या महाकाच्या संकट काळामध्ये ती भयान परिस्थिती झालेली होती. का कुटुंबातला प्रमुख जरी गेला तर त्या प्रमुखाचं कोणी नातेवाईक असतील ते सुद्धा लवकर हात लावत नव्हते. मग त्याचा अंत्यविधी त्याच्या धर्माप्रमाणे तो अंत्यविधी नगरपालिकेचे लोक करायचे. PPE kit घालून इतका तो हॉट विषय होता सगळा. त्या काळामध्ये कोरोना सेंटरला दहशतमध्ये संतोष भाऊ एक म्हातारी आजी होती, कोपरगाव शहरातलीच होती, ती ॲडमिट होती. जोपर्यंत ॲडमिट होती तिच्या मुलांना सुनाने तिला ढुंकून सुद्धा पाहिलं नाही, ती जिवंत आहे का काय, तिला उपचार करतात. इतकं घाबरायचे घाबरत सुद्धा तिच्यामुळे आजार होऊ शकतो, म्हणून तिला बघायला सुद्धा नाही आले. पण डॉक्टरांनी सगळं तिला घरून जेवणाचा डबा देणार, काही औषधं तिला जे मागायचे लागत होते कोरोना सेंटरमध्ये मिळत नव्हते, ते त्यांनी माझ्या स्वखर्चाने आणले. पण शेवटी आता काही ना तो कोरोना पेलवला नाही, तिला तो मानवला नाही, तिला तो झेपला नाही. ती आजारी असल्यामुळे तिला हिस्ट्री पण असेल शुगर बीपीची काही, आणि ती म्हातारी एक्सपायर झाली. एक्सपायर झाल्यानंतर तिचा विधी करण्यासाठी कोणी तिला हात लावत नव्हतं, कारण अनेक विधी त्या काळामध्ये रोज 10-15 जण एक्सपायर व्हायचे. पण त्या म्हातारीशी त्यांचे इतकं नातं जुळलं होतं त्या कोरोनामध्ये तिला ट्रीटमेंट करत असताना. शेवटी डॉक्टरांनी स्वखर्चाने आणि त्यांची लहान भाऊ ते पण माझ्यासारखे समाजसेवक आहेत, आपल्यासारखे समाजसेवक आहेत, त्या दोघांनी मिळून तिचा हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे तिचा विधी केला. हिंदू असल्यामुळं तिचा अंत्यविधी करून स्मशानात जाऊन सगळा विधिवत केलं. हे झाल्यानंतर काही दिवसांनी त्या मुलाला जाग आली की आपली आई मेली, म्हातारी गेली, आता तिची प्रॉपर्टी आपल्याला पाहिजे, म्हणून तो चौकशी करण्यासाठी तिथं आला. अशा वेळी डॉक्टर साहेब त्याला कायदा शिकवू शकत होते, पण डॉक्टरांनी कायदा नाही शिकवला, वेळ त्याच्यानं अजिबात घातला नाही, कारण त्यांना पुढचे बरेचसे पेशंट होते, त्यांना वेळ देणं गरजेचं होतं. त्यांनी सरळ त्या त्याचा काही गाठोडा असेल त्याला देऊन टाकले, त्याला काढून दिले. असा तो प्रसंग मला त्यांनी सांगितला. तो आत्ताही मी सांगताना माझ्या अंगावर शहारे येतात. म्हणजे डॉक्टर पेशामध्ये असे लोक आहेत, कारण आज जर आपण डॉक्टर पेशा बघितला तर बऱ्याच ठिकाणी 90% पैकी डॉक्टर लोक फक्त कातर लावण्यातच माहीर असतात.
पण आपल्या दीपक पगारे साहेबांनी बरोबर त्या महिलेवर ट्रीटमेंट केली. मी एक्सपायर झाल्यानंतर तो विधिवत सगळं काय केलं, पुढं काय डॉक्टरांनी जे केलं, तो दोन्ही प्रसंग मला सांगितला, तो प्रसंग मी तुमच्यासमोर बोललो. असा डॉक्टरांचा स्वभाव आहे. त्यांची माझी कमी वेळात मैत्री झाली आहे. मग मी परमेश्वराला विनंती करतो, आमच्या डॉक्टर साहेबांना उदंड आणि दीर्घ आयुष्य देवो, त्यांच्या हातून समाजाची, देशाची चांगली सेवा घडो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा, मनापासून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसं देऊ तुम्हाला मी. दिला त्रास नाही तुम्हाला.
संतोष बोलू.
तो विसरून गेला.
आमचे मित्र संतोष साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इतका उशीर झाला.